टेरेसवरील भाजीपाला आणि हा भाजीपाला म्हणजे सेंद्रिय भाजीपाला आहे. तर टेरेसमध्ये कुंड्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची रोपं लावून त्यापासून भाजी कशी तयार केली जाते किंवा आपण आपल्या घरी स्वतःसाठी कशी भाजी पिकवू शकतो याचं एक उदाहरण म्हणून आम्ही हे आपल्याला दाखवत आहोत. तर इथं आम्ही या कुंडीमध्ये आम्ही बीन्सच्या बिया घातल्या होत्या, तसेच टोमॅटोची रोपं घातलेली होती. तर साधारण एक महिन्याच्या अंतराने इथे ह्या बीन्सच्या शेंगा लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. तर अशा कुंडीमध्ये आपण रोपं जर लावली किंवा बीन्सचं बी घातलं तर आपण <clears throat> बीन्सच्या बिया लावून आपण त्याचं पीक घेऊ शकतो. हे मुळ्याचं झाड आहे, मुळा जमिनीमधला मुळा आहे. याचंसुद्धा आम्ही कुंडीमध्ये रोप लावलं होतं, बी घातलं होतं. हा पातीचा कांदा आहे. पातीच्या कांद्याचंसुद्धा कुंडीमध्ये आपल्याला आपण भाजी घेऊ शकतो. आणि ही सर्व भाजी सेंद्रिय भाजी आहे. याला आम्ही फक्त शेणखत आणि चुलीतली राख घातलेली आहे. तर असं आपण कुंडीमध्ये वेगवेगळी भाजी आपल्या टेरेसवर घेऊ शकतो. इथं आपण समोर पाहत आहात पातीचे कांदे आहेत, तसेच टोमॅटो लागलेले आहेत, तसेच पालक आहे. पालक देखील इथं आपण जर बी पेरलं तर आपण अशा प्रकारचा टवटवीत पालक आपल्याला मिळू शकतो. आणि हा सेंद्रिय, पूर्ण सेंद्रिय आहे. सेंद्रिय खतं फक्त आम्ही वापरलेले आहेत. आणि टेरेसवर आम्ही असे कट्टे बनवलेले आहेत आणि त्यामध्ये खाली आम्ही माती टाकून त्यामध्ये शेणखत घातलेलं आहे, तसेच गांडूळ खत घातलेलं आहे आणि त्यामुळे ही टवटवीत अशी भाजी आपण पाहत आहात. तर आम्ही त्याशिवाय टेरेसवर फुलझाडंसुद्धा लावलेली आहेत. कढीपत्ता देखील आम्ही ते लावलेले आहे, तुळस लावलेली आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही या टेरेसवर वांग्याची रोपं लावलेली आहेत. तसंच आम्हाला साधारण आठवड्यातून 3 दिवस आम्हाला भाजी आणावी लागत नाही. इथे आम्ही हिरवा माठसुद्धा लावलेला आहे. आपण हे समोर कडीलिंबाचं रोप पाहत आहात. हे वांग्याची आणि मोहरी देखील लागलेली आहे. मोहरी देखील आम्ही इथं घातलेली होती. आणि टेरेसवर असं आम्ही वाफे तयार केलेले आहेत. त्याला चारी बाजूने आम्ही कट्टे बांधलेले आहेत आणि आतमध्ये माती आणि सेंद्रिय खत तसेच शेणखत घालून आम्ही हे भाजीचे वाफे तयार करून इथे प्रत्येक वर्षी आम्ही आम्हाला स्वतःला घरी लागणारी भाजीपाला आम्ही इथं पिकवतो आणि तो पूर्ण सेंद्रिय असतो. तर इथं आपण पाहत आहात हे मोहरीची देखील बिया लागलेल्या दिसत आहेत, मोहरीच्या शेंगा लागल्यात. त्याशिवाय वांगी आहेत आणि चवळीचे आपल्याला शेंग दिसत आहे. त्याशिवाय आम्ही इथं <clears throat> या टेरेसवर वरण्याची देखील वेल लावलेली आहेत आणि हिरवा माठ किंवा जी पालेभाजी आपल्याला नेहमी लागते तर ही पालेभाजी देखील आम्ही इथं लावलेली आहे. आणि आपण पाहत आहात हे समोर आपल्याला मोहरीचं पीक दिसतं, नंतर ही वांग्याचं रोपं दिसतात.
तर समोर कुंडीमध्ये बीन्सच्या शेंगा लागलेल्या दिसतात आणि आपण आपल्या घरी आपल्या टेरेसवर अशा प्रकारे कुंडीमध्ये जर आपण भाजीपाला केला तर तो संपूर्ण सेंद्रिय भाजीपाला आपल्याला मिळू शकतो आणि आपल्याला पाहिजे त्यावेळा आपण वर जाऊन टेरेसवर जाऊन आपल्याला ताजी भाजी तोडून आपण रोजच्या रोज करू शकतो. तर आपण समोर पाहत आहात हे कुंडीमध्ये देखील आपल्याला अशा प्रकारचा भाजीपाला आपल्याला करता येतो. आणि इथे आपण समोर पाहत आहात इथे हे वरण्याच्या शेंगा देखील लागलेल्या आहेत. तर वरण्याचा देखील आम्ही वेल लावलेले होते आणि त्याला चांगल्या चांगल्या अशा वरण्याच्या शेंगा देखील लागलेल्या आहेत. आत्तापर्यंत आम्हाला जवळजवळ 1 ते 1.5 किलो वरण्याच्या शेंगा मिळाल्या. समोर पाहत आहात हा हिरवा माठ आहे आणि हिरवा माठ हा अतिशय पौष्टिक आणि सेंद्रिय संपूर्ण खते वापरून ही माठाची भाजी आम्ही केलेली असल्यामुळं प्रत्येक आठवड्याला जवळजवळ आम्हाला हा माठ खुडावा लागतो आणि ही खुडलेली पाने असतात, या पानापासून उत्तम भाजी होते. अशा प्रकारे आपण देखील आपल्या टेरेसवर कुंडीमध्ये सेंद्रिय भाजीपाला करू शकता. त्यामध्ये आपल्याला शेंगा लावू शकता, वांगी लावू शकता, हे हिरवा माठ लावू शकता, तसेच आपण वरण्याच्या वेल घालू शकता, दोडक्याचे वेल घालू शकता. आणि यासाठी आपल्याला रासायनिक खते वापरण्याची अजिबात गरज नाही. आपण हे बियाणं आपल्याला मार्केटमध्ये मिळतं, ते बी आणून आपण जर व्यवस्थित कुंडीमध्ये माती भरली, त्यामध्ये आपण थोडासा नारळाची शेंडी घालावी, तसंच त्यामध्ये आपण राख देखील घालण्यास हरकत नाही आणि शेणखत घालावं. आणि अशा प्रकारे ही कुंडी व्यवस्थित भरून घेतल्यानंतर आपण त्यात बी पेरावं आणि बी पेरल्यानंतर एक दिवस आड आपण पाणी घालावं आणि त्यामुळे आपल्याला अतिशय सुंदर अशी ताजी टवटवीत भाजी रोजच्या रोज आपल्याला मिळू शकते. तर आम्ही हा प्रयोग करून केलेला आहे, पाहिलेला आहे. आपणही असा प्रयोग करून पाहण्यास हरकत नाही. तर या गच्चीवरील भाजीपाला किंवा टेरेसवरील भाजीपाला हा आमचा प्रयोग यशस्वी झालेला आहे. आपणही आम्हाला संपर्क करून आपल्याला जर अशा प्रकारची भाजी आपण जर लावू शकणार असाल तर आपण आम्हाला निश्चित संपर्क करावा. आमचं VSK Paryatan हे चॅनल आहे, यावर विविध प्रकारचे व्हिडिओ आम्ही नेहमी लोकांना दाखवत असतो, वेगवेगळी माहिती देत असतो. तर आपण आमचं VSK Paryatan channel subscribe करा आणि आमचे हे व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून लोकांना रोजच्या रोज ताजा टवटवीत असा भाजीपाला खायला मिळेल.